आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मॉर्निंग वॉक करणाऱ्या इसमास धडक देऊन फरार झालेल्या आरोपीला अवघ्या 10 तासात काळेपडळ पोलिसांनी केली अटक. दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 6:30 ते 8 वाजेच्या दरम्यान ज्ञाती इबोनी सोसायटीजवळ उंड्री पुणे इथं मॉर्निंग वॉक करता गेलेल्या एका इसमास अज्ञात वाहन चालकांना धडक देऊन गंभीर जखमी करून अपघातस्थळी न थांबता पळून गेला असल्याची नियंत्रण कक्षकडून कॉल प्राप्त झाला होता. दरम्यान काळेपडळ पोलिसांनी जखमी इसम नामे सुजित कुमार बसवंत प्रसाद सिंग, वयवर्ष 49, राहणार B/5, Vidyaniketan, Handewadi road, Honda service सेंटरच्या मागे, उंड्री, पुणे यास तात्काळ ॲम्ब्युलन्सनं ससून हॉस्पिटल इथं उपचारासाठी पाठवले असता त्यास डॉक्टरांनी तपासणी करून मयत घोषित केले. म्हणून काळेपडळ पोलीस ठाणे इथं अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात फरार झालेल्या आरोपीला अटक करण्यात आली असून समीर गणेश कड, राहणार सिटी सर्वे नंबर 15, कडनगर, होलेवस्ती चौक, उंड्री, पुणे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फरार आरोपीला शोधण्यासाठी काळेपडळ पोलीस ठाणेकडील तपास पथक 2 टीम नियुक्त करून घटनास्थळाच्या आजूबाजूच्या ठिकाणचं CCTV फुटेजची पाहणी केली असता एक टाटा नेक्सॉन ग्रे रंगाची गाडी घटनास्थळावरून जाताना दिसल्यानं तात्काळ RTOकडून मागील 2 महिन्यात नवीन रजिस्टर नोंदणी असलेला टाटा नेक्सॉन ग्रे रंगाच्या गाडीबाबत 2500 नवीन नेक्सॉन ग्रे वाहनाची माहिती प्राप्त करून प्राप्त वाहन क्रमांकाचं तांत्रिक विश्लेषण करून गाडीचे मेक व नंबरची खात्री करून पुन्हा उंड्री, मोहम्मदवाडी, हंडेवारी रोड येथील परिसरातील विविध ठिकाणची CCTV फुटेजची पाहणी करून पोलीस अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर यांनी केलेल्या CCTV footage व तांत्रिक विश्लेषणावरून अपघात केलेल्या गाडीचा नंबर MH 12 XH 5434 असा असल्याचं निष्पन्न करून अवघ्या 10 तासात सदर गाडी मालकाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन अधिक तपास करता सदर आरोपीनं गुन्ह्यातील टाटा नेक्सॉन या गाडीचे दोन्ही साईडचे नंबर प्लेट काढून ती औताडेवाडी पुणे येथील निर्जन स्थळी लपवून ठेवल्याचं तपासात निष्पन्न झाल्यानं सदर ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्यातील गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर हे करत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर, पुणे पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, पोलीस अंमलदार शाहीद शेख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, महादेव निकम, सद्दाम तांबोळी, आशिष गरुड, रोहित पाटील यांनी करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.